सतलोक आश्रम ढवळपुरी येथे 609 ते 11 जून 628 वा कबीर साहेब प्रकट दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यानिमित्त संत रामपालजी महाराज जी यांच्या उपस्थितीत भव्य भंडारा आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये लाखो भाविकांनी सहभाग घेऊन प्रसाद ग्रहण केला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समर्पित नांदेड जिल्ह्याच्या सेवकांनी मोलाची भूमिका बजावली. ढवळपुरीची ही घटना केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाची नाही तर सामाजिक दृष्टिकोनातूनही एक आदर्श निर्माण करणारी आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाविकांनी तन, मन, धनाने सहकार्य केले. या कार्यक्रमांमध्ये भाविक मोठ्या भक्तिभावाने व उत्साहाने सहभागी झाले होते. धार्मिक प्रवचनांच्या सुरांनी वातावरण भक्तिमय झाले पाहिजे. सतलोक आश्रम ढवळपुरी येथे आयोजित या विशेष कार्यक्रमात रक्तदान शिबिर व रमेनी विवाह आयोजन रमेणी हुंडामुक्त विवाह आयोजित केले गेले, जे मानवतेच्या सेवेचे आणि आध्यात्मिक शिक्षणाच्या प्रचार प्रसाराचे एक महत्त्वाचे उदाहरण होते. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण रक्तदान शिबिर होते. यामध्ये शेकडो भाविकांनी रक्तदान करून आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली. रक्तदानाचा हा प्रयत्न गरजू रुग्णांसाठी जीवनरक्षक तर ठरेलच, शिवाय समाजात सकारात्मक संदेशही जाईल. रक्तदानाला महादान असे म्हणतात आणि या शिबिराने ते सार्थ ठरवले आहे. हुंडामुक्त विवाह याशिवाय 15 जोडप्यांनी हुंडामुक्त विवाह देखील कार्यक्रमात आयोजित करण्यात आले होते. हुंडामुक्त विवाह सोहळ्याच्या आयोजनामागचा उद्देश समाजात हुंडा प्रथेच्या विरोधात जनजागृती करणे आणि ती निर्मूलनासाठी प्रेरणा देणे हा होता. लग्नासारखे पवित्र बंधन हुंड्यासारख्या दुष्कृत्यांपासून मुक्त ठेवायला हवे, हा महत्त्वाचा संदेश या प्रकारच्या विवाहांनी समाजाला दिला. आध्यात्मिक आणि सामाजिक सेवा आश्रमात आयोजित या कार्यक्रमाने भक्तांना आध्यात्मिक ज्ञानाचा आणि समाजसेवेचा अनोखा अनुभव दिला. आध्यात्मिक स्थळांचाही समाजसेवेसाठी कसा उपयोग होऊ शकतो हे रक्तदान शिबिरातून दिसून आले. कामात आघाडीची भूमिका बजावू शकता. रमेनी विवाह यांच्या माध्यमातून मुली हे ओझे नसतात हा संदेश आता मानवतेला देण्यात आला. अध्यात्म आणि समाजसेवा हे एकमेकांना पूरक असल्याचेही या कार्यक्रमाने सिद्ध केले. धनाना धाम येथे आयोजित या कार्यक्रमाने केवळ धार्मिक उत्सवच साजरा केला नाही तर समाजाप्रती असलेल्या जबाबदारीचे महत्त्व पटवून दिले. अशा घटनांमुळे समाजात एकता, प्रेम आणि सेवेची भावना निर्माण होते, जे सामूहिक प्रगती आणि सुखशांततेसाठी आवश्यक आहे. नेत्र व दात शिबिराचे आयोजन. या भव्य मेळाव्यात नेत्र शिबिर व दंत चिकित्सालय या शिबिरात हजारो रुग्णांवर मोफत उपचार करण्यात आले. शिबिरात नेत्र तपासणी, चष्मे व आवश्यक वैद्यकीय सेवा मोफत देण्यात आल्या, तर दंत चिकित्सा शिबिरात दातांच्या सर्व समस्यांवर वैद्यकीय सेवा मोफत देण्यात आली. देशभरात कार्यक्रमांचे आयोजन. सतलोक आश्रम ढवळपुरीसह भारत आणि नेपाळमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
संत रामपालजी महाराजजी यांच्या अनुयायांनी त्यांच्या शिकवणीनुसार ही महत्त्वपूर्ण सामाजिक कार्य केली आहेत, जे मानवतेचे उदाहरण आहे. संतांचे अनुयायी नियमितपणे रक्तदान शिबिरे आयोजित करतात, ज्यामुळे अनेक लोकांचे प्राण वाचण्यास मदत होते. सामाजिक सुधारणा आणि आध्यात्मिक जागरूकता. ढवळपुरीचा हा कार्यक्रम सामाजिक आणि आध्यात्मिक सुधारणा व समाज जागृताचे उत्कृष्ट उदाहरण आहे. सहभागी भाविकांना कबीर साहेबांच्या शिकवणीतून सामाजिक जबाबदाऱ्या तर समजल्याच, शिवाय प्रेम, बंधुता आणि सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा मिळाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.